हाय मित्रांनो, नमस्कार. मी Atul Gaikwad. एक छोटा ब्लॉग होता. पाठीमागे हिरवळ दिसते तुम्हाला, ऊस आहेत सगळे. आणि काय झालं, वॉकिंगला आलो आहे. आता वॉकिंगला म्हटलं तुम्ही म्हणसाल रस्त्याने चांगल्या ठिकाणाहून चालायचं असतं. हे इकडनं कुठनं चालतं आहे अशा पडकाने. ह्या बाजूला तुम्हाला दिसते ब्लर आहे थोडंसं केलं आहे, सगळं पडीक आहे क्षेत्र. आणि ह्या माझ्या मागच्या मागच्या बाजूला सगळं ऊस, सगळं ऊस आहे. काय झालं होतं, एक मोर दिसला होता, दोन मोर होते आणि दोन मोर होते आणि दोन मोर मला बघायचे होते फक्त कॅमेऱ्यात येतात की. पण त्यांना कसं कळलं काय की बाबा मी आलो इथं आणि मी आलेलो समजतंच. ते अचानकपणे बांधाच्या आडनं, ही जो बांध दिसतोय ह्या बांधाच्या आडून हा मी रस्त्याने चालतोय आणि ह्या बांधाच्या आडून हळूहळू हळू लपत लपत जाऊन ते ऊसातनं लपले आणि पलीकडे गेले. मित्रांनो, निसर्गामध्ये अशा मोर म्हणजे आपल्यातली प्रजाती, जी पक्ष्यांची प्रजाती आहे ते म्हणजे प्रमाण त्यांचं जे आहे ते कमी कमी होत चाललं आहे आणि अशा प्रजातींना जपलं पाहिजे. काही जण मोराचे शिकार करतात, पण मित्रांनो शिकार करणं हे कायद्यानं गुन्हा आहे. अशा शिकारी वगैरे काय करत जाऊ नका. हरणाची असेल, मोराची असेल, अशा शिकारी काय करू नका. कारण हे निसर्गातले म्हणजे लोप होत चाललेले पक्षी आहेत, त्यांची आपल्याला वाढ करायची आहे. कारण निसर्गामध्ये प्राण्यांचा, पक्ष्यांचा जो किलबिलाट असतो, किलबिलाट, आता या पाठीमागे टिटव्या ओरडतात, टिटव्या. तर हे निसर्गातली निर्मिती आहे. आणि म्हणजे आता का ओरडतात टिटव्या? मी मागचा एक ब्लॉग टाकला होता टिटव्यांचा, टिटव्या का ओरडतात? तर मित्रांनो आता मी इथून चाललो आहे, सगळ्यात महत्त्वाचं मी इथून चाललो आहे आणि ह्या परिसरामध्येच कुठेतरी, याच परिसरामध्ये कुठेतरी ह्या टिटव्यांची अंडी असणार आहेत, त्यांची छोटी छोटी पिल्लं असणार आहेत. आणि जेव्हा आपण या टिटव्यांच्या जवळ येतो तेव्हा ह्या ओरडतात, जेणेकरून आपला एक इशारा करत असतात किंवा ते त्यांच्या पिलांना इशारा करतात. जर पिला असतील तर पिलांना इशारा करतात की सावध राहावा, तुमच्याजवळ कोणीतरी येते, म्हणजे पिलांना सावध करतात. आणि मी एक मागचा ब्लॉग बनवला होता मित्रांनो, तर इतक्या जवळनं मी जाऊन एक ब्लॉग बनवला होता की त्याच्यामध्ये ती पिल्लं जी होती ना, छोटी छोटी चार पिल्लं होती, ती इतकी चिटकून बसली होती अशी जमिनीला की जवळ जाऊन अशी डोळ्यांना अशी जरी बघितली ना तरी समजत नव्हतं की ती मातीचा ढिगारा असल्यासारखं छोट छोट दिसत होती, एवढं एवढं अशी स्लोप. फक्त त्यांची धडकन जी आहे ना छातीची, फक्त धडकन अशी थोडीशी ओढायची, नाहीतर स्तब्ध अवस्थेत त्यांना मी असं त्या काडीने थोडंसं डवसलं, त्याला हात वगैरे लावत नाहीत. असं म्हणलं जातं की पक्ष्यांच्या पिलाला जर आपण हात लावला तर पक्षी त्याला वेगळे टाकतात. याबद्दल मला जर एवढं ज्ञान नाही, पण पक्षी तज्ञ नक्कीच सांगू शकतील त्याच्याबद्दल की जर पक्ष्याच्या पिलाला हात लावला तर पक्षी त्याला घेतात की नाही हे आपल्याला माहीत नाही. म्हणून मी त्यांना मी हात लावला नाही, फक्त काडीने थोडंसं डवसाचा प्रयत्न केला आणि उडून जातात का बघितलं, पण अजिबात हल्ले नाहीत मित्रांनो. तर अशा परिस्थितीमध्ये आता हे टिटव्या ओरडतात, ह्यांची पिलं तरी असू शकतील किंवा त्यांची अंडी असू शकतील. अंडी जर असली तर ओरडतील जास्त अंड्यासाठी, आणि पिलं जर असतील तर पिलांना सूचना करतील की तुम्ही सावध राहा, म्हणजे दबा धरून राहा, अशी ते सूचना करतील. तर मित्रांनो सांगायचं राहिलं तात्पर्य की मोर हा या बाजूला इथं मोर आहे, असा हे मोर होता आणि मोर मी शोधत होतो, बघत होतो की मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये येईल, पण मित्रांनो मोर का कॅमेऱ्याच्या कॅमेरा कॅमेऱ्यामध्ये आला नाही आणि दिसला पण नाही. एक छोटासा मला दिसला, पण तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसतो की नाही मला माहीत नाही, मी तुम्हाला दाखवेन त्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने मॅडम हे मॅडम म्हण तर अशा पद्धतीने मित्रांनो हे निसर्गाचा चमत्कार आहे. चला आजचा हे निसर्गाचा परिसर हा कसा वाटतोय, आणि सगळ्यात महत्त्वाचं की आयुष्य खूप सुंदर आहे आणि निसर्गामध्ये फिरायला जायचा, आनंदाची मौज मजा करा, आनंद व्यवस्थित जगा, जीवन आनंदाने जगा, हे सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगतो. धन्यवाद.